चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी एक 3 उपाय सांगणार आहे. ते 3 उपायामधील कोणताही एक उपाय तुम्ही करायचे. उपाय कशासाठी आहे बघा, तुमची लहान मुलं असतील आणि बाहेर गेल्यानंतर त्यांना नजर लागत असेल किंवा तुमची लहान मुलं आहेत, घरामध्ये कोणीतरी आलं किंवा तुमचीसुद्धा लहान बाळाला तुमच्या नजर लागत असेल तर उपाय, किंवा तुम्ही स्वतः बाहेर जात असाल, मुलं असतील, मुली असतील, पती असेल, तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती बाहेर जाते किंवा घरात कोणीतरी आल्यानंतर तुमच्या व्यक्तीला नजर लागत असेल किंवा तुम्हाला नजर लागत असेल तर ह्यासाठी हे 3 उपाय तुम्ही करायचे. लहान बाळाला कसं बघा, आपण नजर लागू नये म्हणून काळं काजळ जे इथे किंवा पायाच्या तळव्याला लावायचं, त्यामुळे सुद्धा बाळाला नजर लागत नाही. दुसरी गोष्ट, आपण जो काळा दोरा बांधतो गळ्यामध्ये किंवा पायाला किंवा हातामध्ये, हा काळा दोरा जो आहे तो बिलकुल तुम्ही बांधायचा नाही. गळ्यामध्ये असू दे, हातामध्ये असू दे, पायामध्ये असू दे, काळा दोरा बिलकुल तुम्ही स्वतःही बांधायचा नाही, मुलांनाही बांधायचा नाही, पतीलाही बांधायचा नाही, म्हणजे कोणीच हा काळा दोरा गळ्यामध्ये किंवा हातामध्ये किंवा पायामध्ये बांधायचा नाही. दुसरी गोष्ट, लसूण जो असतो, लसणाची एक कुडी सोलायची आणि ती तुमच्या बाळाच्या डाव्या हाताला लाल जो धागा असतो कलाव्याचा त्याच्यामध्ये बांधून तुम्ही इथं बांधला तर बाळाला कधीच नजर लागत नाही. आणि समजा तुम्हाला हे बरं वाटत नाही तर तुम्ही बाळाला बाहेर घेऊन चाललाय किंवा तुम्ही बाहेर चाललाय तर एक लसणाची कुडी तुम्ही बाळाच्या खिशामध्ये किंवा बाळाची छोटीशी कपड्याची बॅग वगैरे असेल त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. हे तुम्ही ज्यावेळेला ठेवता आणि बाहेरून येता त्यावेळेला तुम्ही आल्यानंतर, घरात आल्यानंतर ती काढायची आणि बाहेर फेकून द्यायची ती लसणाची जी कुडी आहे, त्यामुळे सुद्धा बाळाला नजर लागत नाही. त्यानंतर बघा, माचीसमधली ही जी काडी आहे, एक काडी जी आहे ही तुम्हाला दाखवते, ही काडी तुम्ही तुमच्याजवळ किंवा घरातल्या कोणी मेल फिमेल, मुलं मुली, वयस्कर माणसं, तुम्ही स्वतः, पती, कुणीही ही काडी तुमच्याजवळ ठेवली आणि बाहेर गेला आणि आल्यानंतर तुम्ही ही काडी बाहेर फेकून द्यायचं, त्यामुळे सुद्धा तुम्हाला नजर लागत नाही. तिसरी गोष्ट, काळे जे मिरे आपण मसाल्यामध्ये जे मिरे वापरतो बघा गोल, ते काळ्या मिऱ्यातला एक मिरा जो आहे तो आपल्या खिशामध्ये ठेवायचा किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायचा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला नजर लागत नाही किंवा तुम्हाला कुणाची दृष्ट लागत नाही. हे तुम्ही ज्यावेळेला करता त्यावेळेला तुम्ही घरात आल्यानंतर ते तुम्ही घराच्या बाहेर कुठेही फेकून दिला तरी चालेल, फक्त पाय पडेल अशा ठिकाणी तुम्ही ठेवायचं नाही. समजा बाळाला तुम्ही लसूण कुडी तुमच्या बाळाच्या कपड्याच्या बॅगमध्ये किंवा बाळाच्या खिशामध्ये ठेवला किंवा तुमच्याजवळ ठेवला आणि गडबडीत तुम्ही विसरलाय टाकायचं, तर त्यावेळेला काय करायचं, ती कुडी जी आहे तुमच्या ज्यावेळेला लक्षात येईल त्यावेळेला ती कुडी काढायची, त्या कुडीकडं न बघता तुम्ही ती टॉयलेटमध्ये टाकायची आणि फ्लश करून सोडायचं. त्यामुळं तुम्हाला ते जर तुम्ही त्याच्याकडे बघितलं तर त्यातली नकारात्मकता, नजर आपल्याला लागत असते. त्यामुळं न बघता तुम्ही ती कुडी टाकून ठेवायची. पण ज्यावेळेला तुम्ही घरात बाहेरून येता त्यावेळेला लगेच काढून बाहेर फेकलेलं सगळ्यात भारी. हे उपाय तुम्ही 3 जे सांगितलेत मी ते नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या घरातल्यांना कुणाला नजर लागून आजारी पडत असेल, बघा काही व्यक्तींचं असं असतं, बाहेर गेल्यानंतर कुणाची तर नजर लागली, दृष्ट लागली तर त्याचे पाय दुखणे, ताप येणे अशा गोष्टी घडत असतात. हे तुमचा विश्वास कितपत आहे मला माहीत नाही, पण मला बऱ्याचदा अनुभव आहे ह्या गोष्टीचा. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.